मित्रांनो, आपण जी झाडं बघत आहोत ते कापूरचे झाडं आहेत. मित्रांनो, कापूरच्या झाडाचं बॉटनिकल नेम cinnamomum camphora आहे. मित्रांनो, याच झाडाच्या पानांपासून, खोडांपासून जे ऑइल निघतं त्याचं बाष्पीभवन करून कापूर तयार केला जातो. जे भीमसेनी कापूर आहे त्याचं हे झाड आहे. मित्रांनो, या झाडाचे वैशिष्ट्य असं आहे की हे खूप मोठं झाड होतं. आपण ओपन स्पेस, मंदिर परिसर अशा ठिकाणी यांना लावू शकतो. मित्रांनो, कापराचं जे झाड आहे ते आपल्या वातावरणात चांगलं उगवतं आणि चांगल्या स्पीडने वाढतं. पिशवीत पण खूप क्वालिटी रोपं अवेलेबल आहेत. 2.5 ते 3 फूट हाईट आहे. पानं पण खूप फ्रेश आहेत. आणि मित्रांनो, भरपूर मोठा स्टॉक अवेलेबल आहे याचा. जवळपास 3-3,500 रोपं अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो, हे रोपं आपल्याकडं वर्षभर अवेलेबल असतात. तर आपल्याला जर हे रोपं पाहिजे नसेल तर अवश्य तुम्ही भेट देऊ शकता धन्वंतरी नर्सरीला. कापूर आणि त्यासारखेच अजून अनेक दुर्मिळ औषधी वनस्पती झाडं तुम्हाला आमच्याकडे मिळतील. नर्सरीचा पत्ता आहे Dhanvantari nursery, plot number 32-33, kinetic colony, Mohininagar, Kedgaon, Ahilyanagar. आणि मोबाईल नंबर आहे 9421197030 किंवा 9579227979.